नाश्ता या मंडळी. आणि नाश्त्याला बघा भावने नाहीत. काय तुम्ही
डोसे.
डोसे, मसाला डोसा, घरगुती मसाला डोसा. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज चाललेलो आम्ही जरा खरेदीला. म्हणजे आता दिवाळी येते ना जवळ, पाच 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 नाही सॉरी आठ एक दिवसावर दिवाळी आहे.
दिवाळी येते.
आणि नंतरला कसं आहे माहिती आहे, शॉपिंगला वगैरे खरेदीला ना भरपूर गर्दी होते. सो आत्ताच आम्ही सगळा जिन्नस वगैरे दिवाळीची खरेदी करायची आहे. कुठे जायचं आहे? डीमार्टला ना?
D Mart Panvel.
डीमार्टलाच जायचं आहे, कारण नंतरला ना भरपूर गर्दी होते. म्हणजे लाईन बऱ्याच आणि भरपूर मग धड खरेदी करायला मिळत नाही, शॉपिंग कराय काहीच मिळत नाही. म्हणजे काय काय प्रोडक्ट्स घ्यायचे असतात ते पण मिळत नाही. आज जायचं आहे, काय काय घ्यायचं आहे? फराळाचं सामान,
फराळाचं, घरचं सामान थोडंसं.
हां असा घ्यायचा आहे सगळा. आता आम्ही निघतोय. आता म्हणजे बारा वाजले, दुपारीच जातोय. संध्याकाळी ना भरपूर गर्दी होते.
खूप गर्दी होते.
सो पहिला आम्ही असं जो जुईनगरच्या डीमार्टला जायचो, आता तो बंद झाला वाटतं, कार्य काम चालू आहे वाटतं डीमार्टचा. आता पनवेलला इथं जवळच आहे डीमार्ट, जवळ नाही पण थोडंफार जायला लागतं. सो डीमार्टमध्येच बऱ्याच गोष्टी मिळतात. सो डीमार्टची खरेदी करायची आहे आणि आम्ही दोघं आणि प्रेरणा येणार आहे. सध्या आईला टी व्ही लावून देते. आई येतेस?
नको.
हा सामान, फराळाचं सामान काय काय हवं आहे यादी तर द्या आम्हाला.
जा तुम्ही जा. ते ते आहे माहिती.
आहे ना, आईला पिक्चर लावून देते प्रेरणा.
काय आहे माहिती.
मग आम्ही आता निघतोय. डीमार्टच्या इथं आलोय. पनवेलला दोन डीमार्ट आहेत, एक पळस्पे फाट्याच्या इथं आणि एक हा हा जुना आहे पळस्पे फाट्याचा, आता नवीन झाला आहे पण तो लय मोठा आहे. तिकडे गेलोय ना कधी? हा मी पळस्पे फाट्याला नाही ना गेले, तिकडे पण एकदा बघायला पाहिजे.
लांब आहे, लांब पण आहे, खूप मोठं पण आहे.
लांब पण आहे, तिकडच्या एरियातल्या लोकांना बरा आहे तो.
ते रसायनीवाले त्या लोकांना.
चल आलोय डीमार्टला. भरपूरच गर्दी आहे आज पण, दुपारची वेळ आहे तरी गर्दी आहे. आधी कुठे वरती जाऊया तर डायरेक्ट तिसऱ्या माळ्यावर. थर्ड फ्लोअरला काय कपडे वगैरे आहेत काय? कपडे वगैरे आहेत,
हो.
दिवाळीचं सामान. बरेच जण दिवाळीच्या खरेदीला लवकर येतात. आले आले तिथं पणत्या दिसल्या. हे पणत्या लागल्या तिकडं. एकवीस रुपये चार.
कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील ना दिवाळीला, वरती आहेत. काय
हे तुम्हाला भाऊबीजेला इन फ्युचर.
अरे हे भाऊबीज जुपा गेली पद्धत. भाऊबीजेला टोप देते मला. पण ती आहेत ना
नाही रे, ते दर वेळेला दोन दोन घेतो.
दरवेळा, म्हणजे दिवाळीत असं ठरलंय काय?
नाही, दिवाळीला असं नाही, येतो तेव्हा
मग दिवा येतो तेव्हा दोन दोन घ्यायच्या
घ्यायच्या नवीन काहीतरी. कोण डबे नेते? काय तू जातोस काय ऑफिसला तुला डब्बा द्यायला?
ऑफिसला जायला. मग काय पेरणालाच आहे.
तुला आहे
एकशे वीस रुपयाला भात आणि भाजी, भात आणि भाजी. जुने डबे आहेत, जुन्यातले बघ सगळे. रेट तसा बघ ना कसा आहे.
कोणता?
शाळेत जायला बरं आहे. प्लेट पण आहे तिकडं, प्लेट एक एकशे तीस रुपये,
दोन
नाईन्टी नाईन. हेवी आहे, हेवी आहे बघ जरा.
एवढे डबे बसतात का? नाही
दोनशेला आहे. प्युअर तांबा असेल काय? कलर कोटिंग आहे.
पण ह्याच्यात जेवायचं नसतं ना, म्हणजे असं दहीचं वगैरे काय.
गिफ्ट वगैरे द्यायला बरं आहे हा दिवाळीला. तांब्याचं. हे बघ, ही वाटी पंच्याहत्तरला एक वाटी. प्युअर गोल्डन वाटतं ना पण तो. भांडी वगैरे बरीच आहे तिकडे आलेत. गर्दी भरपूरच आहे. परत सेकंड फ्लोअरला आलेलो आहे.
ही कितीला आहे? ही दोन हजाराला आहे. सिवूडला मला सोळाशेला पडली.
ही आता इथे किती आहे? दोन हजार.
दोन हजारला.
पण कंपनीमध्ये फरक आहे.
नाही, सफारीचीच होती.
पडली कुठेतरी फुटत. सेकंड फ्लोअर फक्त कपड्याचा आणि चप्पलचा आहे वाटतं. चप्पल आणि कपडेच आहेत फक्त. सगळ्यात मोठी गर्दी ग्राउंड फ्लोअरलाच आहे. सगळा जिन्नस ग्राउंड फ्लोअरलाच भेटतोय. वरती कपडे, भांडी बिंडी सगळं जिन्नस वगैरे ग्राउंड फ्लोअरलाच. मिठाई पाहिजे ग्राउंड फ्लोअरला, कॉलगेट पाहिजे ग्राउंड फ्लोअर. वरती काय नव्हती तर मोठी ट्रॉली घ्यायला लागेल.
तिकडे जावं लागेल पुन्हा.
थांब मी घेऊन येतो. चला माल भरायची सुरुवात झाली. हे काय रवा आहे ना?
चारू
हा रव्याचं काय चाललं सध्या?
हे एक एक किलोचेच पॅकेट आहेत रे.
काय रेट त्याचा?
काय माहिती अरे काय
इकडे फ्रूट सगळे पॅकेजमध्ये आलेत. एकशे एकोणीस रुपये पॅकेट. मिक्स फ्रूट आहे वाटतं.
काय कसल्या?
संत्रा, ऑरेंज ऑरेंज एकशे ब्याऐंशी रुपये. फ्रुट्स पॅकेजमध्ये मिळायला लागले. डाळिंब
हम्म, पण ते हे जास्त सॉफ्ट आहे ते बघ.
सॉफ्ट आहेत ते, खराब होत असतील आतमध्ये ना, बॉइल्ड होत असतील ते पूर्ण. दिवाळीच्या फराळाची सुरुवात आता हळूहळू झाली सुरुवात. मम्मीची तिकडे शॉपिंग चालू आहे. मम्मी आणि प्रेरणा सामान घेते जिन्नस, आणि मी इकडं गाडीवर आहे.
बस खाली.
वडापवाला, वडाप डमडमवाला.
थोडी थोडी होईल ना.
जाऊ दे, भरू दे बिल, होऊ दे दहा हजारच्या वर.
घेऊया. डब्बा आहे ना?
मोठा आहे ना डबा,
संपला.
मग चालेल. आता लागेल ना.
बघ घे. तिथं थोडे एक कितीला पडते?
हा कसा आहे?
एकशे सत्तावीस.
सनफ्लावरच ना?
नाही, संदेश काय जिमिनी बावीसशे.
सनी आहे ना?
हा.
दोन हजार चारशे दहा आहे तो भेटणार आहे. एम आर पी दोन हजार चारशे दहा आहे, दोन हजार एकोणीसला भेटेल.
दोन हजार एकोणीस कुठं आहे?
हां हा बघ,
चोवीसशेला.
चोवीसशे एम आर पी आहे, भेटतोय बघ कितीला.
हा.
दोन हजार एकोणीस पर के जी एकशे पंचावन्न रुपये लिटर. हा बघ एकवीसशे पंच्याऐंशी आहे, हा एकोणीसशे आहे, हा वीस पंच्याऐंशी आहे. कुठला घ्यायचा बोल?
हा पण चांगला आहे.
सनला सनलाईट घेऊया का?
वापरलेलं नाही कधी. हा फॉर्च्यून पण चांगला आहे रे.
कुठला वा वापरलाय कुठला तो?
फॉर्च्यून वापरलाय. तेच कुठे काढला मी घेतलाय.
एका साईडला ठेव. किती लिटरचा आहे हा?
पंधरा.
पंधरा पंधरा की तेरा?
पंधरा किलो. किलो.
बस. पहिला ड्रायफ्रुट्स लय महाग मिळाला. हा बघ पिस्ता कितीला आहे बघा एम आर पी त्याची. बदाम, बदामचे वेगवेगळे ब्रँड आहेत. सुट्टे घेतलेले आहेत ना बदाम आपल्याला?
हम्म, सुट्टे नाही, पॅकेटच घेतलं.
डीमार्टचा आहे तर तो पॅकेट घेतलायस ना?
फक्त काजू नाही घेतले. काजू आहेत ना?
अरे काजू आहेत ना घरी आपल्या.
पुढे ते अं, संकेतच्या तिथं काकींनी दिलेले.
ते सालीवाले.
काय दिवाळी आल्यावर काय मोती साबण पाहिजेच काय तुला?
मला नको एवढा मोठा काय करू.
किती
नको घेऊ, तो घे पिंकवाला.
मग आणला तो.
किती घासला मोती साबण आणि काय कालाच्या कालाच आहे अजून. कोण गोरा होतो काय? दिवाळी आली की मोती साबण यायलाच पाहिजे, त्याशिवाय दिवाळी अपुरी आहे.
कशाला उगाच घेतेस?
उठाना. हा काय घेतला अजून?
नाही कुणी दिला तर काय करायचं बिना वटणीची.
हा दुसरा मोती साबण आहे का?
हम्म.
दिवाळीचे गिफ्ट घ्यायला बघा बरेच आहेत प्रोडक्ट तिथं. कोणाला गिफ्ट द्यायचं आहे, भाऊबीज द्यायची आहे, मारी मोठे मोठे पण आहेत. दिवाळीचा बोनस द्यायचा आहे, इकडं पण आहे.
म्हणजे खाल्ला ना.
मोठे मोठे गिफ्ट आहेत द्यायला, मोठ्या मोठ्या लोकांचे मोठे मोठे गिफ्ट. नऊशे काय आहे
काजू बदाम मनुका.
हे? नकावडे नकावडे असतील, जास्त नसणार. हलका आहे तो बघ.
अरे ते हे आहे का?
काय काय घेतलाय?
विचार केला संध्याकाळी तुला भूक लागेल म्हणून घेतलं.
संध्याकाळी मी नाही आहे, तुझ्यासाठी घेतलास तर सांग.
अरे मग मी खाईन.
होईल ना बिल पाच हजाराच्या खाली? ना हो ना.
पैसे तू देणार आहेस.
कोण देणार आहे?
तू तू
मी आता जातो पळून.
केचप आता काय माहिती केचप काय.
आज बघा, आज दुपारचे आता अडीच वाजलेत तरी गर्दी बघा किती आहे.
हे भेटा आपल्याला आहेत ना ते छोटे साईज.
संध्याकाळी अजून वाढेल. आज तारीख काय आहे? दहा ना? नाही, नऊ. नऊ तारीख आहे. दिवाळीला अजून किती दिवस बाकी आहेत? अकरा अकरा बारा दिवस बाकी आहेत, सॉरी.
पुढच्या शनिवारी.
दिवाळी येईपर्यंत इथं पाय ठेवायला जागा नसेल. आता झालं होतं बरा झाला. बोनस भेटला की नाही तुला? नाही
कोण देणार बोनस मला? तुम्हीच द्या.
बोनस सोनपापडी तुला,
हळदीराम,
हल्दीरामची सोनपापडी
हळदीरामची सोनपापडी.
झालेली आहे. तर मेन टास्क आहे, न्यायचं आहे. ए रिक्षा करून नेऊ ना तुम्हाला?
पैसे आहेत तुझ्याकडे कुठे?
हा तर ते पॉकेट घरी ठेवला मी. चल कोकणी मसाले सतीदाला आलो भेटायला. ओ मसाले आहेत काय?
अरे कुठे फिरते कुठे?
डीमार्टला आलाय तुमच्या.
काय भाऊ इकडे कसे काय?
आयला अचानक एकदम हा रस्ता गेला, फोन नाही काय नाही तो.
हा
मला वाटलं तू दुकानात असशील.
मी तर दुकानात असतो, ऑफिसच आहे
मग
कुठे गेलेलात की का इकडेच आलात?
माझा.
नाही, डीमार्टला शॉपिंगला.
हा हा आता काय
ये
शॉपिंग वगैरे आईला रिक्षात बसवून दिली पुढे.
कुठे डीमार्टला गेलेलं?
हो मला आता आता भेटतो.
गर्दी आहे आता?
आता दिवाळी
गर्दी भरपूर आहे.
हा ना,
दिवाळीची जाम गर्दी असणार.
अरे भरपूर म्हणजे वैताग आला.
आम्हाला पण जायचं.
शॉपिंग म्हणजे लोक ते फराळाचं साहित्य घ्यायला येतात ना, जाम गर्दी असणार आता.
हा
आईला सुट्टी आहे की?
नाही, नाईट शिफ्ट आहे.
हा.
काय चाललंय सध्या?
तुझा तो व्हिडिओ बघितला एअरपोर्टचा.
मग
ओके, आम्हाला पण जायचं होता.
मस्त वाटली.
हा आता आतून जा.
म्हणलं बघू निवांत जाऊ काहीतरी. हा, आतमध्ये जातो जरा एक.
हा आता आतमध्ये अलाउड असेल, त्या परवा नव्हतं
हा.
आता आता डायरेक्ट
रे.
आम्ही डायरेक्ट आता असं
डायरेक्टच.
डायरेक्ट विमानाने आपल्या बंधनगडला एअरपोर्ट होईल काय?
गो गोव्याला गोव्याला जाणार आम्ही आता. हा, चालू आहे काम. रत्नागिरीला चालू आहे काम.
बोलो जातो डीमार्टच्या बाजूलाच, डीमार्टच्या जवळपासच दादाचं दुकान आहे.
हा, काय पाहिजे तर आपल्याला या मसाले आहेत. हे गावचे आता सध्या कोकम आलेत.
हा
अं, हे कणकवलीवरून मागितले कोकम, आपले आहेत मित्र तिकडून.
हा
हे चांगलं छान आगळ मागितलंय गावावरून.
हा
बऱ्यापैकी आहे, म्हणजे खाली तिकडे भरलंय पूर्ण. आणि चालू आहे.
सध्या काय वहिनी तुमचं काय मसाले?
हे सगळे मसाले रेडी केले.
हे बघ, चटणी आहे.
हे हे ऑर्डर आले माझी फिश फ्राय.
हे सगळे फिश फ्राय. हे नाशिकवरून ऑर्डर आले.
ही ऑर्डर आले.
हो हो.
अजून एवढेच आहेत मसाल्यांचे ऑर्डर. तिकडे
हा
फिश फ्राय आणि फिश करी.
आपले आहेत का हॉटेलला पूर्ण फिश सप्लाय करतात,
हा.
ओके.
त्यांनी त्यांच्या इथे चालू केलंय.
म्हणजे
हे सेकंड सेकंड ऑर्डर आहे त्यांची.
म्हणजे कोणाचे हॉटेल्स असतील त्याचे पण माग.
हा, ज्यांना कोणाचे हॉटेल असतील तिथे त्यांना ठेवायचं, म्हणजे आता काय काय त्यांना फिश सप्लाय करतात, त्यांना मसाले हवे असतील, काही चिकन सेंटर असतात ते तिथे पण ठेवू शकतो आपण, देतो त्यांना रिझनेबल रेटमध्ये.
हम्म. ओके.
तो ते लोक तिकडे रिसेल करू शकतात.
हा आणि अरे घावणे पीठ पण ठेवायला लागलं.
इकडे घावणे पीठ आहे, वड्यांचं पीठ आहे.
घावणे पीठ पण ठेवलंय.
मी पहिलं फक्त मसाले, फक्त रटाटे बंधू मसालेच बघितलेले, पण आता बघा
हम्म. काजू बिजू सगळं भरून जवळजवळ तीस एक प्रोडक्ट आपले आहेत, तीस पस्तीस प्रोडक्ट आहेत.
आता दिवाळी स्पेशल काय?
आता लवकरच अं, हम्म.
दिवाळी स्पेशल ऑफर पण आहे आता.
हा
अं, दोन हजारची शॉपिंग केली तर पाच टक्के डिस्काउंट देतो आपण. आपण कुरिअर असं सगळे जेवढे पण ऑर्डर असतात ना, अगदी दोनशे रुपयाची ऑर्डर असेल तरी कुरिअर चार्जेस फ्री आहे ऑल ओव्हर इंडिया पूर्ण.
ओके. हम्म.
आणि नारळ पण आहे, ते काय नारळ आता आणले गावावरून, हे गणपतीच्या टायमाला आणले, अजून बरेच आहेत.
तर मागे तिथं नारळ पण ठेवले. हा भरपूर आहे.
आणि एवढ्या मोठ्या साईजचा नारळ ना चाळीसला देतो मी.
चाळीसला?
हा,
अरे डीमार्टला आज एक्केचाळीस का बेचाळीस रुपयाला नारळ बघितला एवढं.
नारळ बघ केवढा आहे आणि गावचा नारळ आहे, पाणी बघ किती आहेत.
अरे
हे हे आता प- पंचावन्न साठ रुपयाला ना गणपतीत विकले गेले.
काय बोलतो,
आम्ही ते चाळीसला विकतोय. मला ते संपवायचे आता हे.
डीमा डीमार्टला एवढा छोटासा नारळ होता, म्हणजे होता बऱ्यापैकी.
को हा, कोणाला जर यायचं असेल ना तर आपल्या शॉपवर या, चाळीसला नारळ देणार मी.
बघा शॉपचा ॲड्रेस बघा इथं आहे, Krishna architect society, shop number three, plot number eighty three eighty four, sector चार.
हेच. हा हा, सगळ्यात बेस्ट आहे. आता जॉकीचे शोरूम ओपन झाला इथे बाजूला, आतमध्ये यायचा, चार बिल्डिंग सोडून इथेच आपलं आहे.
हां आणि डीमार्ट पण इथून दोन मिनिटावर आहे.
डीमार्ट दोन मिनिटात आहे.
आणि डीमार्टच्या इथून असं आलात आतमध्ये आलात की दादाचा शो.
हा, गुगलला सर्च केला ना दिसणार. गुगलला रटाटे बंधू मसाले सेक्टर फोर टाकायचं असतं, न्यू पनवेल.
हां बाकी आता फिराय कधी जाऊया?
फिरायला जाऊया उद्या दोन दिवसाने. प्लॅन चालू आहे पण बघूया, वर खाली डेट फिक्स नाही.
प्लॅन झालेला वर खाली तारखा एकमेकाच्या भेटत नाही, पण जाऊ.
हा, जाऊया.
वहिनींना सोबत फिरायचा योग नाही भेटत आहे.
नाही, तुम्हीच तुम्हीच करत नाही.
नाही ना, आता आपण रिसॉर्टला गेलेलो तेच मागे.
मला आईसोबत वगैरे फेरणं वगैरे, आपण फॅमिली जाऊया ना.
हो ना आता मग काम करू कर्जतला ना.
कर्जतला जाऊया. प्लॅन करूया.
हा, आमचं प्लॅनिंग आहे काय.
अरे दिवाळी चांगला आहे, मुलांना सुट्टी पण आहे आता.
हो बघू काय तरी.
प्लॅन करू.
आजी मग एकटी पडते ना, आजीला पण.
हा, ते पण आता आले ना इकडे.
हा, आजी आहे.
हम्म.
अरे यायचं होतं मला घरी, बघूया आता कधी, उद्या परवा येतो मी.
ये मग चालेल, चल.
भेटू. हम्म?
अरे तिकडे पोचली असेल.
चल चल चल, बाय.
फायनली आता घरी आलोय. दुपारचे वाजले आता पावणे तीन. सर गेलो साडेबारा पावणे एकला. भरपूर गर्दी आता दुपारची पण होते, आता तुम्ही बघितलात. सो तुम्ही सुद्धा दिवाळीची खरेदी करत असाल तर डीमार्टला वगैरे लवकर जा, सकाळचे जा, संध्याकाळी पण भरपूर प्रचंड प्रमाणात गर्दी आणि होते. सतीदाला भेटलो मी, नवीन मसाले आलेत,
कोण होतं दुकानामध्ये?
दोघं पण होते.
मग जाताना जायचं होतं ना आपण.
तू नाही गेले दुकानात?
मग म्हणून तुला जाताना मी विचारले सचिदादा दुकान बंद.
तू पोचल्यावर बोललीस.
हा.
परत जाऊ आपण. ते येणार आहेत वाटतं.
कधी?
आहे तू नाही आलीस.
नाही आलं.
हा
रस्ता आला तर
मग परवा परत कोजागिरीला आलीस वर टॅरेस.
वर गेला, दिवसभर झोपून काढला.
ही किती लिटरची आहे? तेरा लिटरची आहे की किती लिटरची आहे बघ.
पंधरा लिटरचा बोलतो, पण आता तेला तेरा किलो किलो के जी एक लिटर आहे.
तेरा लिटर आहे.
काय
हे बघ.
लिटर.
थांब बघतो. तेरा के जी गहू वगैरे आहेत. अजून काय? बिल किती झाला? बिल किती झाला? आम्ही टार्गेट ठेवलेला बिलचा म्हणजे आठ एक हजारापर्यंत टार्गेट, म्हणजे एवढा होत नाही जनरली, दर महिन्याला कमीच भरतो, पण आता दिवाळी आहे तर सगळा फराळाचा सामान, बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहेत. किती आला बिल का?
सहा हजार सहाशे तीस.
सहा हजार सहाशे तीस.
हे तुमचं चटर फटर.
काय चटरवटर कमी घेतलेला
एकच घेतलाय.
हा मग.
आहे, सहा हजार सहाशे तीस.
तरी मी काय खायच्या गोष्टी घेतल्याच नाही आहे.
बाकी सगळा घरचाच सामान घेतलेला आहे. चटरपटर एकच आहे, दुसरे बिस्किट कुठे घेतले नाही.
काय घेतला नाही.
मग काय?
एकच घेतलाय तो.
हा
हे बिर्याणी कोणी बनवणार आहे?
बाकी काय
आहे. फराळ काय करणार आहे?
काय करायचं?
हा
करंजा.
काय नाही करायचं.
करज्या बोरं करशील नक्की?
हो. बरं नसतील
तिल तिल मी घेऊन येतो चल.
अरे टिल्ला ना घेतले.
टोपे.
म्हणजे आईच्या आजचा फराळ मी लहानपणी आता दोन चार वर्ष
चांगला तर
बोर बोर खाल्लं बोर.
खाल्लेत नाहीत. बोरं खायचे आहेत. कोण कोण बोरं खातो?
अर्धा तास एक चावत राहायचे.
ठीक आहे, तीन तीन तीन.
हा काय हा घे तिल भेटला. काला तिल हवाय की हा तिल हवाय?
हा केली काला कसला.
हा ना. बोरं कोणाकोणाला आवडतात? बोरं एकदम कडक लागतात एवढेसे.
अर्धा तास चावायला लागतो एक बोर.
हा नाही ते करण्यावर आहे. आईच्या हातचे मस्त लागतात. आणि दिवाळी आली ना की पव कुठाय जायचो आम्ही, फव तांदूळ द्यायचे आम्हाला.
दिवाळी आली की आता मुरडात
कुठं फव कुटायला? इकडं मुरडात ना, इथं मोहल्ल्यात.
मोले
हा मजा यायची, तो मजा यायची. आणि आत्ता बघा हा सगळं सामान वगैरे घेऊन आलोय. पूर्वी असे पण दिवस आम्ही काढलेले आहेत की आमच्याकडे मीठ आणाय पैसे नसायचे ना मम्मी
मस्त पवनी बरा.
ना. आज हे सगळं दिवस बघतोय आम्ही, म्हणजे थोडेफार दिवस चांगले आलेत. म्हणजे वाईट ना असं म्हणू शकत, देवाने देतोय तर चांगल्याच गोष्टी देतोय, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना.
आली वेळ तर उद्या जी अं, दिवाळी तर आज काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे म्हणून अं, शंकर शंकरपाळ्या
नुसतं नुसती गोडा
हां हां
करायची आणि सकाळी अं, आंघोळी आंघोळीसाठी जायला घालायची.
गोडा करेल.
म्हणजे भरपूर, म्हणजे मी आठवी नववी दहावी अकरावी बारावी हे चार पाच वर्षे असे हालाकीचे काढलेत ना, म्हणजे सगळेच जण काढतात, पण आत्ताचे दिवस आणि जुने दिवस त्यामध्ये ना खूप फरक. म्हणजे कधी कधी मीठ आणायचा, मीठ खायला मीठ नव्हता, एवढी वाईट परिस्थिती होती तेव्हा. भाडा भरायचा होता, प सिलेंड, हां तेव्हा स्टोव पण होता, स्टोव पण, मग त्या राखेल नाही भेटायचा कधी कधी.
सिलेंडर नसला का वडापाव आणायची, वडापावरती राखेल नाही मिळत.
हे असे जुने दिवस होते. आणि आता ईश्वराच्या कृपेने बऱ्याच गोष्टी हळूहळू मिळत आहेत आणि हे सगळे हळूहळू प्रत्येकाच्या आयुष्यात नशिबात येतात आणि प्रत्येकाचे कर्म चांगले असले ना की ह्या गोष्टी मिळतात. आपण स्वतःला आपली स्वतःची लाईफ अपग्रेड व्हायची आणि तशीच हळूहळू होते. जुने ब्लॉग माझे बघाल आणि आत्ताचे ब्लॉग माझे बघाल, त्यामध्ये पण खूप मोठा फरक आहे. सो ह्या सगळ्या ब्लेसिंग आहेत, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, कर्म आहेत चांगले म्हणून आहेत. असो, चकली बिकली आता फराळ.
मागच्या वर्षी नव्हतं ना काय केलं, फक्त काहीतरी.
मी आजारी होते ना.
हा,
लाडू केला नुसते रव्याचे बेसन.
मला नाही आवडत रव्याचा लाडू, मला ते बेसनाचे मस्त. बेसन,
माझ्यासाठी हे घेतलंय, हे हे.
हा बेसन आणि मेथीचे लाडू, दोन लाडू भारी आहे. मेथीचं पण बनवणार ना? मेथीचे आणि रव्याचे माझ्यासाठी. बाकी तुम्ही काही करा, शंकरपाळ्या करा काही, आणि बोरं. तुम्हाला रेसिपी व्लॉग बघायला आजीच्या हातचा आवडेल ना? आई करशील ना?
ये वेळ तिथून माझी डबा.
चला तर आता <clears throat> सगळं सामान वगैरे आणलेलं आहे, वाजलेच आता मला पण जायचं आहे बाहेर, थोडी कामं आहेत. तोपर्यंत आत्ता ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. जरा फॅमिली ब्लॉग होता आजचा दिवाळीचा. दिवाळीची खरेदी अजून बरीच आहे, कपडे वगैरे काही घेतलेच नाही पण घ्यायचे आहेत. आणि दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. टाईम आहे अजून अकरा बारा दिवस आहेत तरीसुद्धा. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.